हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Mahi Durva vlogमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आमच्या घरी एक छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि माझ्या पिल्लूचं बोरणान आहे. तर मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला दाखवते की मी काय तयारी केली आहे.
इथं मस्त अशी एक रांगोळी काढून घेतली हळदी कुंकूच्या थीमची आणि इथं छोटंसं welcome असं लिहिलं आहे.
हे मी हळदी कुंकूसाठी वाण आणलेलं आहे. हे बघा, इथं पण आहे. आणि हे बोरणांसाठी तयारी केली, छोटीशी छोटीशीच करणार आहे आम्ही. छोटीशी तयारी करून ठेवली आहे. आणि हे दूध आहे जे सगळे लेडीज येतील त्यांना देण्यासाठी.
इथं मी थोडंसं डेकोरेशन करून घेतलं होतं, जेवढं मला जमतंय तेवढं. आणि इथं दुर्वा रडत होती, परेशान झाली होती ती. 5 जणींना ऑप्शन करून घेतलं होतं. इथं दुर्वा एकटी बसणार नव्हती म्हणून मी तिला घेऊन बसली होती सोबत. ऑप्शन एकटीनंच मी आवरले म्हणून थोडंसं जेवढं होईल तेवढं मी माझ्या यानं केलंय, जसं करता येईल तसं छोटंसं आपलं.
असं मांडी घालून मुलं कमी आहेत म्हणा. लेकरू किती शहाणा घरी राहील.
इथं मी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि या ताईंचं छोटं बाळ आहे, तर त्याला सोडून आलत्या, तर त्यांना जायचं होतं लवकर म्हणून त्यांना अगोदर दिलं. आणि त्यात गडबडमध्ये त्या मसाला दूधही घ्यायचं राहून गेलं. काकूंच्या पाया वगैरे पडलं आणि मग त्यांना पण दिलं. ह्या माझ्या फ्रेंड आहेत. मग खूप साऱ्या ब्लॉगमध्ये आहेत ह्या ताई माझ्या. मग काकूंना त्यांना दूध दिलं, मसाला दूध बनवला होता मी. हे सगळेच क्लोजच आहेत, सगळे आमच्या फ्लोअरच्याच आहेत ताई.
या या.
सगळ्यांना जसं जमतंय तसं थांबून थांबून येत होते. मग मला पण बरं पडते, कारण की आमच्या ना छोट्या छोट्या रूम आहेत आणि असं त्यांच्या वेळेनुसार त्या आल्या म्हणून सगळं व्यवस्थित होऊन जातं.
त्याच्यामुळे तिथे गावाला गेला तिकडं काम करून
कमी आहे की नाही आता?
नाही आता
आहे ना?
कपडे काढले ते आलता तिथं राहिला परवा आलता आता मी इकडं आल्यावर तर तिथं आलता. घरात आणि 5-6 दिवस औषध आणलं जरा त्याचा घसाच बसला त्याच्यामुळे.
काय तिला द्यायचं, तिला द्यायचं.
होय.
नाव घ्या.
तुमचं नाव छान छान घ्या.
नाव
छान घ्या.
घ्या.
घ्या, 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 छान घ्या, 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 छान घ्या, घ्या,
घ्या, हे बघा तुमचा व्हिडिओ होतोय काकू.
घ्या, घ्या.
नाव घ्या, छान छान घ्या.
अहो, घ्या, घ्या, घ्या. अहो, घ्या, छान घ्या, घ्या, घ्या. येतोय का नाही?
त्या दिवशीचा कुर्ता तरी आवडला असेल त्यांना. घ्या.
कधी कधी घेतलं?
राधिका.
छोटंसं घेतलं. करवीर तालुक्यात कोल्हापूर म्हणजे गावापती गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, निवृत्ती माझा बाप, दारात होती जाई, शांताबाई माझी आई, पाण्याला गेली गवळण, लक्ष्मी माझी मावळण, समुद्रात होती नाव, सरदार माझा भाऊ, समुद्राच्या काठी चमकतात झळकतात मोती, उत्तमराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
छान छान छान.
घ्या आता काही
तुम्ही घ्या घ्या घ्या.
हा, घे घे.
लाजायचं नाही.
केळ देते सोलून, केळ देते सोलून, पेरू देते चिरून, युवराज रावांच्या नावाने कुंकू लावते कोरून.
छान.
छान.
घ्या काकू, लाजू नका, घ्या.
घ्या घ्या, लाजू नका, घ्या.
घ्या घ्या.
आधी लावते निरंजन, नंतर लावते कापूर. रमेशसाठी परमेश्वराकडे मागते भविष्य आयुष्य भरपूर.
घे का आता तू.
घे तू आता.
हो, येते येते.
आणि
नाही, त्याला नाही, घ्या.
घे घे घ्या
हो, घ्या. घ्या या सांग.
ए, उठ ना, काय नाही सांगणार.
या की सांगा सांगा.
घे घे पटकन.
घ्या की.
अगं घे तर.
असं केल्यावर कोणत्याच कार्यक्रमात जाणार नाही ती.
नाही तुमच्या ते तुझ्या नवऱ्याने त्या दिवशी सांगितलं की
नाही हो, दादा, घेऊ द्या, घ्या.
तू कशा असते? तू कशा हे बघ काय करते बघ.
तुला बारशे दिवशी तिरुपतीतनं आणला शालू, काय म्हणलं की ते बारशा दिवशी नाही का सांगितलं?
आठवत नाही.
बरं, काय तर सांगितलं तुला नाव सांगितलं.
काय तर सांगितलं, छान सांगितलं नाव. तिरुपतीतनं आणला अंबाबाईला
हा घे पटकन.
चालू.
शालू आणि ते नवऱ्याचं नाव घेत त्याचं सोडलं माहेर, असं काय तर नाव सांगितलं, छान सांगितलं त्यानं.
काहीतरी घे की.
नाही, तुम्हीच घ्या माझ्या वाटते. तुमचं तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या, मग त्या म्हणताय ते मध्ये नाव गाणं.
तुझ्या वाटणीचं मी कसं घेऊ?
त्याचं नाव नाही तुमच्या
तू म्हण, बरोबर म्हण.
हा, तुम्ही घ्या की, तुमचं ऐकून.
हा, तुम्ही घ्या, मग ते ऐकून म्हणेल. हा, नाही घ्या आणि घ्या.
नाही,
1 2 3 class, Rahul माझा फर्स्ट क्लास.
काकू तर छानच म्हणतात होय.
होय, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
काकू काकू उखाण्याचा क्लास लावायला लागते का?
हा हा, तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या.
माझं काय, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, सुदामचं नाव घेते लक्ष द्या सारे.
वा.
झालं.
झालं आता? चला.
या
हे घ्या, द्या तिच्या हातात पुस्तक घ्या.
इथंच व्हिडिओ संपवते. पुन्हा आणखी भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.
बसत नाही, बसत नाही खाली एका जागेला.
तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.
खूप परेशान करते.
व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
आता घे.
काकू कशाला येतच घ्या.
असू दे हो, असू दे.
नको, एकच घ्या ना.
तिला एक दे, तिला एक.
आता त्या घरात तुम्ही घेऊन जा.
चला हो, येतो.
हो या ताई, हो या काकू.
ए, जेवण करतो बाई.
दूध देते बस.
हा, चल.
हो हो
थांब, थांब.
हो हो.